DVT 2023 group C 772 पदांसाठीची एक्झाम घेण्यात आली होती. CBT 1चा रिझल्ट म्हणजे ज्याला सामायिक एक्झाम म्हणतो, हा रिझल्ट लागून झाल्यानंतर जी व्यावसायिक चाचणी असते ती 21 जानेवारी 2024 ला झालेली आहे. त्याची गुणपत्रिका, त्याची उत्तर तालिका आणि विद्यार्थ्यांना याच्यावरती आक्षेप घेण्यासाठी याच्या संदर्भातली उत्तर तालिका येणार आहे. कधी येणार आहे त्या संदर्भातलं एक नोटिफिकेशन आलेलं आहे. सो ही उत्तर तालिका आणि आक्षेप झाल्यानंतर फायनल मेरिट लागणार आहे 772 पदांसाठीचं. त्याबद्दलचं DVTचं एक नोटिफिकेशन आलेलं आहे. त्या नोटिफिकेशनमध्ये सांगितलं बघा, 13 तारखेचं नोटिफिकेशन आहे, त्यामध्ये तुम्हाला सांगितलंय 772 पदांसाठी, 772 पदांसाठीची ही एक्झाम होती, ज्यामध्ये CBT 1 CBT 2 म्हणजेच व्यावसायिक चाचणी पण तुमची झाली होती बघा, ते लक्षात आहे. 16 फेब्रुवारी 2023 रोजी ही फॉर्म सुटले होते, 772 पदांसाठीची जाहिरात होती. त्यामध्ये CBT 1 जी एक्झाम झाली, CBT 1 मध्ये म्हणजे ज्याला आपण सामायिक परीक्षा म्हणतो, ही 16 एप्रिल 2023 ला घेण्यात आली. आणि त्यानंतर जवळपास म्हणजे 8 ते 10 महिन्यानंतर, 8 ते 9 महिन्यानंतर CBT 2 ची एक्झाम घेण्यात आली होती 21 जानेवारी 2024 ला. आणि त्यानंतर CBT 2 ची उत्तर तालिका आता तुमच्या समोर येणार आहे. उत्तर तालिका कधी येणार आहे, तर ही उत्तर तालिका येणार आहे दिनांक 14 फेब्रुवारी 2024 ला. मग ही 14 तारखेला आल्यानंतर मात्र तुम्हाला याच्यावरती आक्षेप जर घ्यायचा असेल तर त्यांनी वेळ दिलेला आहे बघा, 14 तारखेपासून, 14 फेब्रुवारीपासून ते 16 फेब्रुवारीपर्यंत, म्हणजे 3 दिवसामध्ये तुम्हाला जर याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचे असेल तर ऑब्जेक्शन घेऊ शकता. त्याच्यानंतर मात्र फायनल लिस्ट तुमची लागणार आहे, प्रोव्हिजनल म्हणा किंवा फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे, तुमची डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे 772 पदांसाठीचं. आता यामध्ये त्यांनी अजून सांगितलंय याबाबत बघा, या लिंक पण त्यांना उपलब्ध करून दिली. ही जी लिंक आहे ह्या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला लॉग इन ID, ह्या लॉग इन ID वर जायचं आहे तुम्हाला, तिथून तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमधनंच तुम्हाला ही उत्तर तालिका डाउनलोड करायची, त्याच्यावर काही आक्षेप असेल तर घ्यायचा आहे. तुर्तास इतकंच आहे. अजून काही शंका असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. इथेच मी थांबतो. खूप खूप धन्यवाद.